सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी डॉक्टर पाटील वारकऱ्यांची ट्रीटमेंट करत आहेत. वारकऱ्यांची तपासणी करून ज्या वारकऱ्यांना व्याधी आहे त्या वारकऱ्यांची औषधोपचार देऊन ट्रीटमेंट करत आहेत. हे सर्व दिंडीतील रुग्ण आहेत.
मी हरिभाऊ गुणवंत कुंभार, मी डिकसळ ग्रामपंचायत उपसरपंच आणि कृषी उत्पन्न बाजार समिती कळंबचे संचालक.
पित्ताची गोळी बीपीचं चांगलं आहे.
जे आमच्या निनासवर यांच्या इथे दरवर्षी दिंडी येत आहे. त्या दिंडीमध्ये आम्ही सर्व गल्लीतले गावकरी सर्व सहभाग घेत असतात आणि त्या सहभागातून डॉक्टर पाटील साहेब यांच्या दवाखान्यात सह्याद्री हॉस्पिटल येथे सर्व रुग्णांचा म्हणजे दिंडीतील सर्व रुग्णांचा मोफत उपचार केला जातो. गोळ्या, औषध, इंजेक्शन जे असेल ते सर्व काही डॉक्टर पाटील साहेब हे हे करत असतात. ह्या दरवर्षी तो ते करतात. दो दोघंही मॅडम आणि डॉक्टर साहेब हे दोघं बी हे करतात. महाराज दरवर्षी आमच्याकडे येतात आणि ती आम्हाला से- सेवा करण्याची संधी देतात, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
जय हरी रामकृष्ण. तर हे आहेत सह्याद्री हॉस्पिटलचे डॉक्टर पाटील, ज्यांनी आमच्या दिंडीतील सर्व रुग्णांची व्यवस्था केली, तपासणी केली आणि योग्य तो सर्वांना औषधोपचार दिला. सर, तुमचा आम्हाला परिचय आणि नाव सांगा.
मी डॉक्टर पुरुषोत्तम भारत पाटील. मी सध्या कळंब, तालुका कळंब, कळंब येथे सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आहे. आमच्याकडे दिल्लीमध्ये येणारे माऊली सर्वजण इकडं जे काही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण उपचारासाठी आले होते. त्यांचा किरकोळ उपचार किंवा ज्यांना गरज आहे त्यांना इंजेक्शन, औषध गोळ्या देऊन आम्हाला सेवा करण्याची संधी महाराजाच्या रूपाने आणि दिंडीच्या रूपामध्ये आम्हाला मिळाली. आमच्या येथील डिकसळ ग्रामपंचायतचे उपसरपंच हरिभाऊ कुंभार सर यांनी सुद्धा लाख मोलाची मदत या दिंडीमधील लोकांच्या आरोग्य तपासणी संदर्भात केली. तसेच आमचे कर्मचारी बिभीषण जाधव यांनी पण या तपासणीमध्ये मदत केली. तर महाराजांचे परत एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो की आम्हाला ही सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली.
हे रुग्णाची सेवा म्हणजे ही ईश्वराची सेवा आहे सर. आणि तुमच्या हातून आज आज या रुग्णांची जर अवस्था बघितली तर औषध उपचार करताना खूप महाग महागडं औषध आहे, पण हे सर्व असताना तुम्ही तुमच्याकडचं अगदी स्टँडर्ड कंपनीचं आणि अगदी स्टँडर्ड औषध देता आणि आम्हाला अनुभव आहे तुमच्याकडे.
बरोबर आहे.
आम्ही आजपर्यंत दरवर्षी आमचं निनाद सरांकडे चहा पाणी फार अल्पहार असतो आणि त्यानिमित्तानं डॉक्टर पाटील आवर्जून वाट पाहतात आणि दिल्लीतले वारकरी आल्यानंतर निश्चित त्या वारकऱ्यांना आराम मिळतो. तर डॉक्टर साहेब, तुमच्या हे हाताला यश म्हणावं की तुमच्यावर ईश्वराची कृपा म्हणावी, कृपाही आहे आणि यशही आहे, कारण तुमच्याजवळ दवा आहे पण तुमच्या पाठीशी भगवान परमात्मा दुवा आहे. त्यामुळे तुमच्या हातून तपासून गेलेला आणि औषधोपचार म्हणजे केलेला तुम्ही औषध केला जो उपचार आहे तर निश्चित तो वारकरी असो कोणी पेशंट असो त्याला समाधान मिळतं. तर मला एक विचार डॉक्टर साहेब, हे सर्व करत असताना तुम्हाला असं काय वाटतं?
धन- एकतर अं, तुम्ही मगा म्हणलेलं की ईश्वराचे आपल्यावर कृपाच आहे आणि त्याचं एक समाधान वाटतं.
हम्म.
समा महत्वाचं रुग्णाला आराम पडला. तर जसं तुम्ही सांगितलं की बाबा इथून गेलेल्या रुग्णाला औषध गोळ्या घेतल्यानंतर, इंजेक्शन घेतल्यानंतर आराम वाटतो.
हम्म.
ही एक समाधानाची बाब आहे.
हम्म.
वारंवार अशीच सेवेची संधी या अ, स्वरूपाने आपण उपलब्ध करून देते, त्याच्याबद्दल मी सर्वांचे तुमचे धन्यवाद व्यक्त करतो.
निश्चित निश्चित. रामकृष्ण हरी, जय हरी जय गजा.
रामकृष्ण.
मी डॉक्टर शोभा पुरषोत्तम पाटील, सह्याद्री हाॅस्पिटल, कळंब, जिल्हा धाराशिव.
हम्म. हम्म. बरं बरं. तुमची दिंडीकरता, दिंडीच्या रुग्णांकरता कधीपासून तुमची सेवा आहे?
अ, तुमच्या अ, गजानन महाराज संस्थान मुंडगाव येथून जी दिंडी येते आप- अ, कळंब येथे दरवर्षी, अ, तिथल्या वारकऱ्यांना सेवा करण्याची संधी आम्हाला अ, गेली पाच सहा वर्षापासून उपलब्ध झाली आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही अ, आनंदाने सेवा करण्यास म्हणजे अ, तयार असतो आणि गेली पाच सहा वर्ष झाला आम्ही ही सेवा देत आहोत.
हम्म. हम्म. तर आम्ही यावर्षी हा विषय ठेवला आहे की आनंद पायी वारीचा, त्याबद्दल तुमचं म्हणजे आपण हितगुज करतोय, तर यामध्ये हितगुज करताना तुम्हाला आणखी जो आनंद आहे तो आनंद कशा प्रकारचा होतो?
अ, खरं सांगायचं झालं तर ही वारी यायची म्हणल्यावरच आम्हाला इतका आनंद होतो की वर्षातून असा म्हणजे एक आध्यात्मिक सोहळाच असल्यासारखं आम्हाला वाटतं.
हम्म.
आणि त्या अ, वारीमध्ये सामील झाल्यानंतर अ, खूप म्हणजे मनाला शांती मिळते, मानसिक समाधान मिळतं, सेवा केल्याचा एक अ, आत्मिक समाधान मिळतं आणि त्या आनंदात अगदी म्हणजे हा- हरवून जाऊन म्हणजे आम्ही अ, परमेश्वराशी तल्लीन झाल्यासारखं वाटतं, म्हणजे जो विठ्ठलाशी एकरूप झाल्यासारखंच वाटतं म्हणजे.
हम्म. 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 तर धन्यवाद, तुमची फार उत्तम प्रतिक्रिया ऐकायला मिळाली. हा विचार तुमचा एक दोन चार लोकांना नाही तर लाखो करोडो लोक यूट्यूबच्या माध्यमातून हे ऐकणार आहेत. तर आणखी म्हणजे प्रेरणादायी विचार एखादा, ही क्लिप बघत बघणाऱ्यांना काहीतरी प्रेरणा उत्पन्न व्हावी असं काहीतरी सांगा.
म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आपण समाजामध्ये सेवा देत असताना अं, म्हणजे एक आध्यात्मिक रूपानं सुद्धा आपण हे कार्य करू शकतो.
हम्म.
म्हणजे अध्यात्माची जोड असल्यावर असल्याशिवाय विज्ञानाला पण काही मला वाटत नाही की अर्थ असेल.
हम्म. हम्म. हम्म.
अध्यात्म आणि विज्ञान हे बरोबर घेऊन चाललो तर माणसाला त्याचं रोजचं काम करण्याला एक उत्स्फूर्ती आणि एक ऊर्जा मिळते आणि आपलं कार्य एक सुकर होतं.
हम्म. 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 हम्म.
रोजच्या जगणं जगणं पण आपल्याला आनंददायी होतं.
हम्म. हम्म. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
जय गजानन.
रामकृष्ण हरी.
माझं नाव मेत्रे अभिषेक विभीषण, मी राहणार आडसचा आहे प्रॉपर.
हा.
इथं सध्या माझं मेडिकल आहे स्वतःचं.
तर तुमच्याकडे आता जे वारकरी म्हणजे औषध देऊन गेलेत ते निशुल्क औषध तुम्ही देत असताना तुमच्या मनामध्ये काय वाटते?
हम्म. आणि आनंद वाटतोय दरवर्षी जे आता दरवर्षी देतो आपण, असं काही नाही वाटत.
हो.
आपल्या आपल्या इच्छेनं जाणं होत नाही तिथं वारीला वगैरे, ते आपल्या म्हणजे आपल्या गोळ्या औषधानं त्यांना जरा थोडंसं बरं वाटलं तर तेवढंच आत्मिक समाधान, बास, बाकी काही नको आपल्याला.
हम्म. हो हो हो
ईश्वर चरणी आपली सेवा समर्पित.
हो हो. तर अ, अशा प्रकारे आमच्या संत गजानन महाराज पादुका पालखी सोहळा या दिंडीला डॉक्टर साहेब, डॉक्टर पाटील आणि आमचे अभिषेक मेहत्रे अ, यांच्याकडून दोघांच्या समन्वयातून औषध उपचार केला जातो.
अभिषेक मेत्रे, अभिषेक मेत्रे,
वारकरी हे अगदी तंदुरुस्त होतात, व्यवस्थित होतात आणि त्यांची पुढील वाटचाल जी आहे वारीची ती अगदी सुखरूप होते. तर अ, यांना भगवान परमात्मा परमेश्वर विठ्ठल पांडुरंग श्री गजानन बाबा अ, यांच्या जीवनामध्ये यांची उत्तरोत्तर उन्नती हो आणि यांच्या हातून असं सत्कार्य, पारमार्थिक कार्य हे घडत राहो ही प्रभूचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
जय हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बिभीषण चहा सांगितलं का रे?